नमस्कार मित्रांनो, Advika Cookingart यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे झणझणीत असं हिरव्या मिरचीचं लोणचं. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी सहाशे ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एकदम फ्रेश मिरच्या आहेत. याला आपण बारीक शेपमध्ये कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही शेपमध्ये याला कट करू शकता. मी याला एकदम छोटे छोटे पीस करून घेतोय. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या कट करून घेणार आहे. सगळ्या मिरच्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात अगोदर शंभर ग्रॅम मीठ घालून घेते. त्याच्यानंतर येलो राईची डाळ, एक चमचा हळद पावडर आणि दोन लिंबाचा रस मिक्स करून घेणार आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे लोणच्याला चव छान येते. आणि एक दोन चमचे व्हिनेगर मिक्स करून घेणार आहे मी. व्हिनेगर घातल्यामुळे आपल्या लोणच्याची थोडी सेल्फ लाईफ वाढते. आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मिश्रण सगळं मिक्स करून एक पाच मिनिटासाठी आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. आता आपण एका कढईमध्ये एक वाटी तेल घेऊया आणि त्याला गरम करण्यासाठी ठेवून देऊ गॅसवरती. तेल गरम करण्यासाठी ठेवून देतो मी. तोपर्यंत आपल्या मिरचीमध्ये आपण मिर लोणच्याचा मसाला मिक्स करून घेऊया. हा तयार मसाला घेतलेला आहे मी लोणच्याचा, तो मिक्स करून घेऊ आपण. मसाला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मसाला आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. इकडे तेलही आपलं गरम झालेलं आहे, त्याला उतरून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक चमचा हिंग घालून घेऊया. आणि तेलाचं टेम्परेचर कमी होण्यासाठी आपण एक पाच मिनिटासाठी असंच ठेवून देऊ तेल. टेम्परेचर कमी झाल्यानंतर आपण हे लोणच्यामध्ये मिक्स करून घेऊ.
तेलाचं टेम्परेचर पूर्णपणे कमी झालं आहे, आता त्याला आपण मिक्स करून घेऊया लोणच्यामध्ये. तेल पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच लोणच्यामध्ये मिक्स करायचं. तेल आपण लोणच्यामध्ये मिक्स करून घेऊ. लोणचं आपलं जवळजवळ तयार झालेलं आहे. कलरही खूप छान आलेला आहे आपल्या लोणच्याला. आता याला आपण एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया. ह्या लोणच्याला उन्हामध्ये ठेवायची गरज भासत नाही, तरीही मी एक सात आठ तासासाठी बरणीमध्ये भरून उन्हामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून त्याची सेल्फ लाईफ पण थोडी वाढेल. असं एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे मी. काचेची बरणी घ्यायची आणि सगळं लोणचं त्याच्यामध्ये भरून उन्हामध्ये आपण एक सात आठ तासासाठी ठेवून देऊ. ही सोपी आणि झटपट बनणारी मिरचीच्या लोणच्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण एका अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.